दरम्यान देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निगमबोध घाटावर पोहोचलेले आहेत. डॉक्टर मनमोहन सिंग यांना अखेरचा अलविदा करण्यासाठी, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आता पोहोचलेले आहेत आणि त्याची ही लाईव्ह दृश्य थेट प्रक्षेपण आपण पाहतोय. लाईव्ह दृश्य आहेत. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी हे डॉक्टर मनमोहन सिंग माजी पंतप्रधान यांना आदरांजली वाहण्यासाठी, श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून पोहोचलेले आहेत. आज डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जात आहेत आणि त्यासाठी निगमबोध घाट इथं त्यांचं पार्थिव पोहोचलेलं आहे. आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी सुद्धा निगमबोध घाटी पोहोचलेले समजत आहेत. ही सगळी लाईव्ह दृश्य आहेत, थेट प्रक्षेपण आहे निगमबोध घाट या परिसरातून. दिल्लीतील निगमबोध घाट इथं डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत.
आणि आता पंतप्रधान अंतिम संस्काराच्या अंत्यविधींसाठी पोहोचलेले आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी. त्यांना अंतिम सन्मान देण्यात येतोय. राजनाथ सिंगही दिसतायत, याशिवाय अन्य महत्त्वाचे नेते, पदाधिकारी, सोनिया गांधी आलेले आहेत, त्यांनी सुद्धा शेवटचं अभिवादन केलेलं आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पार्थिवावर आता अंतिम संस्कार होतील. शेवटचा निरोप देशाकडून, अलविदा डॉक्टर मनमोहन सिंगजी. भारताच्या स्वातंत्र्योत्तर इतिहासामध्ये ज्या निवडक पंतप्रधानांनी आपल्या कर्तृत्वानं फार महत्त्वाचा प्रभाव पाडला त्यांच्यापैकी एक आहेत डॉक्टर मनमोहन सिंग.
त्यांच्या जाण्यानं भारताच्या स्वातंत्र्योत्तर इतिहासातील एक प्रकरण, एक पर्व समाप्त झालेलं आहे. मात्र आपल्या अनेक आठवणी आणि त्यांच्या कामाची छाप, त्यांच्या निर्णयांचा प्रभाव आणि परिणाम भारतावर यापुढेही जाणवत राहणार आहे. जेव्हा जेव्हा राजकारणातली शुचिता, रुजुता आणि सभ्यता याचा उल्लेख होईल, धाडसी निर्णय, आर्थिक आघाडीवरचे धोरणात्मक निर्णय याचा जेव्हा विचार होईल तेव्हा तेव्हा डॉक्टर मनमोहन सिंग यांची आठवण काढली जाईल. पाकिस्तानात इस्लामाबाद जवळच्या एका गावातमध्ये जन्मलेल्या आणि प्रतिकूल परिस्थितीशी लढत, फाळणीच्या वेदना वागवत भारतामध्ये आलेला एक लहान मुलगा भारताच्या पंतप्रधानपदापर्यंत पोहोचतो आणि त्या वाटचालीत सुद्धा अतिशय महत्त्वाच्या पदांना भूषवितो. या सगळ्या एखाद्या कादंबरीमध्ये शोभाव्या अशा नायकाची ही कथा, ज्या नायकाचं नाव म्हणजे डॉक्टर मनमोहन सिंग. काही पदांवरती जाणं आणि त्या ती भूषणं यामध्ये एखाद्या व्यक्तीचं संपूर्ण करिअर निघून जातं, ती सगळी महत्त्वाची पदं डॉक्टर मनमोहन सिंग यांनी भूषवली. विद्यापीठ अनुदान आयोगाचा अध्यक्ष असणं, नीती आयोग म्हणजे आधीचा योजना आयोग त्याचे उपाध्यक्ष असणं, RBI बँकेचं गव्हर्नर असणं की जे पद घेतल्यानंतर पुढे ती व्यक्ती थेट आपल्या करिअरमधून पूर्णविराम घेते, अर्थमंत्री असणं, व्यक्तिगत सन्मान म्हणावा तर पद्मविभूषणासारखा भारतरत्नाच्या अलीकडचा सन्मान तर त्यांना 80-90च्या दशकाच्या सुमारासच मिळाला होता. याच्यावरून आपण त्यांच्या कामाची महत्त्व त्यांचं जाणू शकतो. विचार करूया आपण की जेव्हा 92ला त्यांनी आर्थिक उदारीकरणाचा धोरण सुद्धा आणलं नव्हतं, त्याच्या आधीच त्यांना पद्मविभूषण मिळालेलं आहे. विचार करूया आपण की डॉक्टर मनमोहन सिंग यांची प्रतिभा आणि उंची काय असेल. आणि या सगळ्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग तरीसुद्धा उरतात. काल जयराम रमेश यांनी एक अतिशय छान वाक्य म्हटलं त्यांच्या आठवणीमध्ये की मोठा पंतप्रधान होणं किंवा अर्थमंत्री होणं याहीपेक्षा अवघड असतं ते एक चांगला माणूस असणं, आणि मनमोहन सिंग हे राजकारणातले एक चांगला माणूस होते. राहुल गांधी, काँग्रेसचे वरिष्ठ नेता आणि लोकसभेतले विरोधी पक्ष नेते, यांनीही आपल्या सद्भावना अभिवादन आता व्यक्त केलं.
डॉक्टर मनमोहन सिंग यांनी पंतप्रधान पदाच्या काळामध्ये त्यांचं कर्तृत्व बहरून आलं. 2004 ते 2009 या काळामध्ये अतिशय कठीण अशी आघाडी त्यांना सांभाळायची होती. मात्र तेव्हा आणि त्यानंतर सुद्धा आपण पाहतोय मल्लिकार्जुन खरगे, काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, यांच्याद्वारे अभिवादन. भूतानचे राष्ट्रप्रमुखही आलेले आहेत अभिवादन देण्यासाठी. माहितीचा अधिकार, अन्न सुरक्षा कायदा, आधार कार्ड, GST असे अनेक निर्णय जे आजही आपल्या आयुष्याचा भाग आहेत, ज्यांना कधीकाळी विरोध झाला होता अशी धोरणं आज आपल्या नेहमीच्या आयुष्याचा भाग आहेत. या सगळ्यांची पायाभरणी त्यांनी केली होती. आज भारताचं चांद्रयान चंद्रावर प्रत्यक्ष पोहोचलेलं आहे. सॉफ्ट लँडिंग करणाऱ्या निवडक देशांपैकी भारत आहे. याची सुरुवातही मनमोहन सिंग यांच्या काळातल्या चांद्रयान मोहीम 1 पासून सुरू झाली होती. कोणत्याही नेत्याच्या आयुष्यात जसे असतात तसे कठीण प्रसंग, कडवट प्रसंग, धोरणात्मक निर्णयांवरती टीका या बाबी त्यांच्याही वाट्याला आल्या, त्यापासून त्यांची सुटका नव्हती. मात्र त्याही पलीकडे मनमोहन सिंग यांनी ज्या परिस्थितीत हा राज्यशकट हाकला ते लक्षात घेणं फार गरजेचं आहे. अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळातील आण्विक पोखरण 2 आण्विक चाचणीनंतर जगानं आपल्यावर निर्बंध लादले होते. ते निर्बंध संपवून एका नव्या आण्विक युगामध्ये प्रवेश करण्याचं काम सुद्धा मनमोहन सिंग यांच्या काळात झालं आणि त्याद्वारेच प्रसिद्ध असा अमेरिका आणि भारत यांच्यातला आण्विक करार साकारला. हा करार साकारणं सोपं नव्हतं, त्यासाठी सरकार पणाला लावण्यात आलं होतं. स्वतः साक्षात पक्षाच्या अध्यक्षा सोनिया गांधी सुद्धा पूर्णपणे त्या कराराच्या बाजूनं नव्हत्या. आपण कल्पना करू शकतो किती प्रचंड दबाव सहन केला असेल डॉक्टर मनमोहन सिंग यांनी. सरकार पणाला लावलेला आहे, पक्षातून पुरेसा पाठिंबा नाही आणि करार मात्र झाला पाहिजे आणि तो करार त्यांनी करून दाखवला. आणि त्यामुळे भारतानं नुसत्या आण्विक युगातच प्रवेश केला असं नाही, भारताच्या विरोधातले निर्बंध मागे घेण्यात आले आणि भारताचा आण्विक कार्यक्रम अधिक प्रगत पातळीला पोहोचला.
आर्थिक बाबतीतही सांगायचं झालं तर जे त्यांचं आवडीचं क्षेत्र होतं, भारताचा विकास दर, डॉलरच्या तुलनेत रुपयाचं मूल्य, याही बाबी मनमोहन सिंग यांच्या काळात समाधानकारक राहिल्या. शेतकऱ्यांना त्यांनी दिलेली 60,000 कोटींपेक्षाही जास्तीची कर्जमुक्ती हाही एक धोरणात्मक संपूर्ण मंत्रिमंडळाचा निर्णय असला तरीसुद्धा जसं मगाशी आपला उल्लेख झाला की अशा सगळ्या निर्णयांचा बऱ्या वाईट परिणामांचा चेहरा हा तो पंतप्रधान असतो. त्या दृष्टीनं पाहता हाही एक मोठा निर्णय ठरला, कारण त्या 10 वर्षात मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या होत्या. एक प्रचंड मोठी समस्या केंद्र सरकारसमोर होती आणि त्यावरती अखेर तोडगा दिला गेला, तो म्हणजे थेट ते कर्ज माफ करण्याचा. लाखो शेतकऱ्यांना देशातल्या याचा फायदा झाला आणि त्यामुळे पंतप्रधान मनमोहन सिंग यांची, तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांची स्तुती शेतकऱ्यांकडून सुद्धा करण्यात आली. मनमोहन सिंग यांची अनेक वाक्य सुद्धा स्मरणात राहतील अशीच आहेत. त्यांनी असं म्हटलं होतं की कोणत्याही देशाच्या सीमा या बदलता येत जरी नसल्या तरी त्या निरर्थक करता येतात. आणि त्यांनी एक स्वप्न पाहिलं होतं आणि ते फार सुंदर स्वप्न होतं की आपापल्या देशाची स्वायत्तता कायम ठेवून मी असा एक दिवस पाहतो की ज्यावेळी कुणीही
मी सुद्धा माननीय शिवसेना नेता एकनाथरावजी शिंदेसाहेब आणि शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय मनमोहन सिंगना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दिल्लीमध्ये आज या ठिकाणी आलेलो आहे.
आणि त्यावेळेस तीन कायम मनमोहन सिंगांच्या सोबत जी आहे सरकारी मध्ये असताना बाहेर देशाची नंतर किंवा मग विविध क्षेत्रांमधले या सगळ्यांनी कोणत्या ना कोणत्या तरी धोरणांवर, कोणत्या ना कोणत्या तरी नीतींवर मनमोहन सिंगांच्या सरकारकडे अग्रता दिलेला आहे.
मनमोहन सिंग यांनी खऱ्या अर्थानं या देशाची आर्थिक संकटामध्ये सापडलेला असताना या देशाला आर्थिक संकटातून बाहेर काढण्याचं काम अतिशय कुशलतेनं एक अर्थतज्ञ या नात्यानं त्यांनी केलं.
त्या धोरणांची धोरणं ही राबवली गेली. त्याचा परिणाम म्हणून आज आधार कार्डासारखी बघा गेली आणि त्यात आपण हे म्हणू शकतो की सिंगांच्या कार्यकाळात
रिझर्व्ह बँकेचा गव्हर्नर म्हणूनही त्यांची कारकीर्द अतिशय चांगली त्या ठिकाणी राहिलेली आहे.
कायदा पास झाला आणि त्याच कायद्याचा पुढे आज आपण एक्सटेंडेड स्वरूप पाहतो, त्यानिमित्त अर्थव्यवस्था योजना जी सध्या मोदी सरकार राबवली जाते.
खरं म्हणजे 2009 ते 2014 या काळामध्ये ते पंतप्रधान असताना त्यांच्या कार्यकाळामध्ये मलासुद्धा लोकसभेमध्ये 5 वर्ष काम करण्याचा त्या ठिकाणी संधी मिळाली.
तर हीच योजना जी आहे ती म्हणजे करण्याचं प्रमाण वाढवण्यात आलं, खर्च जास्त झालाय, परंतु या योजनेची मूळ स्वरूप सर्वच झाला.
त्यांचा तो साधेपणा, त्यांची ती नम्रता आणि खऱ्या अर्थानं अतिशय अचूक निर्णय त्यांनी अनेक या देशासाठी घेतलेले आहेत.
तो आज आपण अनेक क्षेत्रामध्ये म्हणू शकतो किंवा देश जगभरामध्ये भारताची एक
त्यांच्या जाण्यानं या देशाची निश्चित अपरिमित अशी हानी या ठिकाणी झालेली आहे. आणि
तुम्ही कधी त्यांची भेट घेतली होती का जेव्हा सेशन सुरू असताना?
उंचावण्याचं काम म्हणजे त्या
एखादा अनुभव
त्या खऱ्या अर्थानं 2009 ते 2000 या 14 काळामध्ये त्यावेळेस आम्ही शिवसेनेच्या सर्व खासदारांनी आपल्या विशेष करून विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये ज्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या त्याच्यावर उपाय करण्यासाठी, शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी आम्ही त्यांची त्या ठिकाणी एकदा नव्हे तर दोनदा भेट आम्ही त्या ठिकाणी घेतली आणि त्यांनीसुद्धा आम्ही त्यासाठी शेतकऱ्यांना मदत करू किंवा शेतकऱ्याच्या बाबतीत सहानुभूतीनं विचार करू अशा प्रकारचं आश्वासन आम्हाला त्या ठिकाणी दिलेलं होतं.
नाही, एक मिनिट. पण एक आणखीन वाद निर्माण झालेला आहे. त्यांचं जिथं आता अंत्यविधी होतोय तर त्यांच्या स्मारकावरून आणि त्यांना भारतरत्न देण्यावरून काँग्रेसचा आरोप आहे की त्यांचं स्मारक, इतर नेत्यांचं स्मारक जे आहे ते चांगल्या ठिकाणी केलं जात आहे आणि यांचा अंत्यसंस्कार निगमबोध येथे केले जात आहेत आणि भारतरत्न पण द्यायला पाहिजे.
नाही, खरं म्हणजे हा आता वरच्या लेवलचा प्रश्न आहे. कुठली जागा निवडल्या गेली, कशी निवडल्या गेली या बाबतीमध्ये मी सांगू शकणार नाही. पण अशा मोठ्या माणसाचं ज्या ठिकाणी स्मृतीस्थळ बनतं निश्चितच ती जागा त्या ठिकाणी पवित्र होते, लोकांचा राबता त्या ठिकाणी राहतो आणि त्या ठिकाणी मोदीजींनी सांगितलेले की आता वेळ कमी आहे, पण त्यांच्या स्मारकाबाबतीमध्ये नक्की विचार केला जाईल अशा प्रकारचे आपले देशाचे पंतप्रधानसुद्धा बोललेले आहेत.
एक महत्वाचा मुद्दा आहे की एक वेगळा प्रश्न आहे थोडासा. छत्रपती शिवाजी महाराजांनी जिथं स्वराज्य निर्मितीची शपथ घेतली ती जागा, ती जमीन जी आहे ती खाजगी मालकाच्या ताब्यात आहे, तर ती राज्य सरकारकडे सुपूर्द करावी असं तिथल्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे आणि आग्रह पण आहे. तर काय करायला पाहिजे? अशी जी जागा आहे ती राज्य सरकारकडे गेली पाहिजेत का जिथं?
निश्चित खऱ्या अर्थानं आजचं महाराष्ट्रामध्ये असलेलं महायुतीचं सरकार.